महाविकास आघाडीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ लोणी येथे विवेक वळसे पाटील आणि रवींद्र करंजखिले यांनी मांडलेल्या म्हाळसाकांत उपसा सिंचन या योजनेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ग्रीन सिग्नल दिला आहे. परंतु या परिसरातील सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.
की अजित पवार या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की ती म्हाळसाकांत योजना राबवणार आहे. तर तुम्हाला वाटतंय का ते की शब्द त्यांचा दिलेला शब्द ते खरा करतील म्हणून?
दादांनी शब्द दिला म्हणजे दादांचा शब्द पक्काच असतो. शेतकऱ्याला बाकी काय नाही लागत. शेतकऱ्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, पाण्याची समस्या, त्याला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. पाणी असलं तर शेतकरी समाधानी राहतो. आणि अजितदादांनी जो शब्द दिला आहे तो 101% ते तसे शब्दच देत नाही. आणि यापूर्वीचे खासदार हे लोणी कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे, ते त्यांनी पाहिले नाही ना आम्ही पाहिले नाही त्यांना.
टार्गेट आम्ही ठरवलं होतं की आम्हाला पाटबंधारे विभागामध्ये आमच्या गावांचा समाविष्ट करायचा जर असेल तर आम्हाला लोकप्रतिनिधींना भेटलं पाहिजे. मग आम्ही त्यावेळेस म्हणजे खासदार आढळराव पाटलांना देखील त्या ठिकाणी भेटलो होतो, वळसे पाटलांना देखील त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं, अमोल कोल्हे साहेबांना त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो पण त्यांची आमची गाठच झाली नाही. ते आम्हाला सांगायचे की इथं या, इथं या, आम्ही तिथे, पण प्रत्यक्षात आमची त्यांची गाठच झालेली नाही. त्यानंतर मग आम्ही परत आम्ही मीटिंग ठरवली. मग आम्ही ठरवलं की दर हप्त्याला वेगवेगळे प्रोग्राम घ्यायचे आणि सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी पाणी योजनेविषयी लोकांना आम्ही विश्वास दिला. जर यदा कदाचित पाणी जर घ्यायचं असेल तर आत्ताच आपल्याला संघर्ष करावा लागेल. संघर्ष करत असताना आम्ही लोकांना विश्वास दिला, लोक तितक्याच ताकदीने आम्हाला त्यांनी सपोर्ट केला. आज खरं पाहिलं तर मला आनंद होतोय सांगायला की जरी आता ह्या मीटिंगमध्ये दादांनी जरी सांगितलं असेल की पाणी योजना या ठिकाणी आम्ही लक्ष घालू त्याच्यामध्ये, पण खरंच मला आता खात्री वाटते की या ठिकाणी म्हाळसाकांत पाणी योजना ही 100% होणार आहे. कारण महत्त्वाची भूमिका म्हणजे काय आहे की जर आपल्याला जर पाणी योजना हवी असेल तर त्याच्यामध्ये त्या गावांचा समाविष्ट होणं गरजेचं आहे. ती गावं आत्ता खऱ्या अर्थानं कागदोपत्री समाविष्ट झालेली आहे आणि कागदोपत्री समाविष्ट जर झाले असेल तर याला आता कोणीच अडू शकत नाही. कारण आम्हाला अधिकारी सांगायचे गव्हर्नमेंट पैसेचा तोटा नाही आहे, फक्त तुम्हाला जे त्यांच्या नियमात बसण्यासाठी तुमच्या गावांचा त्या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. उल्लेख जर असेल.
आपण आता आलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी झालेल्या अजित पवारांच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं आहे की म्हाळसाकांत योजना ते राबवणार आहेत. त्याविषयी सर्वसामान्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत.
म्हाळसाकांत योजना राबवण्यासाठी दादांनी आम्हाला शब्द दिला की म्हाळसाकांत योजना ही होणारच. त्या योजनेसाठी ते प्रयत्न केले ते बंटीदादांनी भरपूर प्रयत्न केले आणि त्यांनी सर्वे पण केला. सर्वे करून आम्ही ड्रोनद्वारे सर्वे करून त्या सर्वेसाठी निधी टाकला. जयंत पाटलांना भेटले, त्यांनी मुंबईला जाऊन मिटिंग घेतली ते मंत्रालयात आणि तिथे जाऊन त्यांनी पूर्ण म्हाळसाकांतचा सर्वे कसा करायचा, पाणी कुठून कुठे उचलायचं, शिराळला पाणी कुठून द्यायचं, धामणी खडकवाडीला पाणी कुठून द्यायचं आणि लोणीला पाणी कुठून द्यायचं, ही सगळी योजना त्यासाठी बंटी दादांनी खूप प्रयत्न केले. आणि दादांनी पण काल शब्द दिला मीटिंगमध्ये, आपल्या सभेमध्ये, की हा आम्ही कुठल्याही प्रकारे निधी उपलब्ध करून ती योजना पूर्ण करू.
या ठिकाणी अमोल कोल्हे असं सांगतायत की त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे, याविषयी तुमचं काय मत?
साधारणतः 2019 साली महाराष्ट्र आपले खासदार जे अमोल कोल्हे हे 5 वर्षापूर्वी लोणीमध्ये आले होते. त्याच्यावर पुन्हा इथे लोणीमध्ये फिरकलेच नाही. आणि 2022मध्ये शिवसेना आणि भाजपचे सरकार आले, त्या सरकारच्या माध्यमातून लोणी या ठिकाणी 50 लाख रुपयाची विकास कामे झालेली आहे. आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आत्ताचे होणारे लोकप्रिय उमेदवार खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून लोणीमध्ये मागच्या 2004 ते 2019पर्यंत साधारणतः 1.5 कोटी रुपयांची विकास कामे लोणीमध्ये झालेली आहे. आणि कोल्हेंनी इथे आले सुद्धा नाही आणि ते गायब खासदार आहे. ते इथे एक निष्क्रिय खासदार म्हणून ते हे झालेले आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की सर्वसामान्य मतदारांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोष आहेत आणि अमोल कोल्हे हे गायब खासदार आहेत असं ते सांगत आहे. Doctor Atul Sable, Zoom one news, Ambegaon.